अधिक शांततेने आणि संयमाने या ठिकाणी आई भवानी माते.
हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही बघितलात, आम्ही 2:30 वाजता निघालो आहोत. 12 वाजल्यापासून आंघोळ, म्हणजे एक एक जण झोपलेले आणि नंतर हळूहळू आंघोळ करायला घेतली. आणि आता तुम्ही बघितलात रांग पण चालू आहे आणि सगळेजण हे हाय करा उद्या मुकेश बघ. धैर्य आणि जिमी मॅचिंग झाले, तुम्हाला मी नंतर दाखवते. आणि आजच्या दिवसभराचं रुटीन हेच आहे की यात्रेमध्ये संध्याकाळी प्रसाद जेवायला जाणार आहोत आणि इकडे कशी पद्धत आहे, काय आहे हे तुम्हाला मी दाखवेनच. आणि आता जेवढं शक्य होईल तेवढं मंदिरामध्ये जाऊन तुम्हालाही जर दर्शन करायचं असेल तर तेवढं मी प्रयत्न करेन व्हिडिओ काढायचा. सो माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. काय धैर्य आणि जिमीचे मॅचिंग मॅचिंग. आणि ही प्रसादाची लाईन आहे. आणि गाईज, इथून गेटमधनं बाहेर येत आहेत दर्शन करून.
आणि गाईज, दर्शन झालेलं आहे मस्तपैकी आणि आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नव्हतं, सो त्यामुळे मी कळसाचं व्हिडिओ काढलेला आहे. आपण म्हणजे असं बोलतो, खूप जण अशी बोलतात की कळसाला पाया पडलं म्हणजे देवाला पाया पडलं असं आहे. त्यामुळे जेवढा व्हिडिओ मला करण्याचा प्रयत्न केला तेवढं मी काढला, पण आतमध्ये अजिबात अलाउड नव्हतं. तरी पण मी जो हा व्हिडिओ आहे तो बनवला आहे थोडा थोडा गपचूप गपचूप, पण खरंच जेवढं होईल तेवढं करता आला. सो छान दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघणार आहोत, कारण 5 वाजले सकाळचे. सो आता त्याच्यानंतर संध्याकाळी येऊ जत्रेमध्ये फिरायला. आता जाणार रूमवर, आराम करणार आणि संध्याकाळी तिचा प्रसाद जेवायला आम्ही येणार आहोत. सो चला. योगा झोपलाय, धैर्य झोपलाय, कल्याणी झोपल्या. सो गाईज, तर गाईज आम्ही ना तिथून आलो पाया पडून आणि इथे मंदिर उघडलेलं नव्हतं आणि आता सकाळ झाली, 7 वाजलेत. तर आता ते पुजारी बाबा होते ते आलेले, त्यांनी मंदिर उघडं करून दिले. आणि हे मंदिर आहे ना पावनाईचं आहे, म्हणजे माझ्या माहेरचं कुलदेव कुलस्वामिनी असं. तर तिथून आल्यावर म्हणून आम्ही इथे दर टायमाला येतो आणि ओटी भरतो. पण बंद होतं म्हणून आम्ही बाहेरच इथे झोपलेलो. <laughs> तर आता ह्यांची पूजा झाल्यावर आम्ही ओटी भरू आणि मग आम्ही हॉटेलवर जाऊ. हो, थोडी झोप आली आहे का विचारू नका, <laughs> लवकर उठलेलो तर झोपाच झाली नाही. बाकी सगळे झोपलेत. गाईज, आम्ही चाललो आहोत आता नाश्ता करायला. घरी आलो, फ्रेश झालो आणि मग नाश्ता करून आम्ही झोपणार आहोत. असं आहे. <laughs> अहो, मोनिका त्यांना गेले आत. नाही, येडाच आहे हा. बघ ना कसा चालू योगा बघतोय म्हणजे मी येडा.
तो आजोबा आहे ना, गाणी बोलवत होता काय रात्री पण गाणी बोलवता, मोबाईलवर गाणी लावली तर चालू झालं.
असं मस्तपैकी आहे झुला. चला, काय? चलो चलो, नाही रे खाकरा खा. काय? आणि कालच्याच हॉटेलला आलोय आम्ही, कारण इकडची आम्हाला पावभाजी आवडलेली म्हणून. अजून काय आपण मागवले? आंबोळी ना? चलो चलो, अटॅक, भूक लगी आहे.
पण आणले का त्याने एक्स्ट्रा वाले?
आंबोळी. मोनिकाला काळ्या वाटाण्याचा सांबार आवडलाय, पिऊन खाईल ते. मोनिकाचे शेंगदाणे पोहे. केवढूसे केवढे पाहिजे तुला वाडका भरून? तर गाईज, तुम्ही बघितलात, सगळे झोपलेलो होतो आम्ही आणि आता उठलो आहोत. आता आम्ही जत्रेत जाणार आहोत आणि आता वाजले 4:30. सो सकाळी दर्शन झालं मस्तपैकी, नंतर मग नाश्ता केला, आलो घरी. आणि आता आम्ही जे जत्रेतनं जे अंगणे आहेत, म्हणजे आंगणेवाडीमधले जे अंगणे आहेत त्यांच्याकडे असं नैवेद्य म्हणून नेतात, तिकडे काय काय प्रोसिजर आहे ते मला मी दाखवेनच आणि तिथेच आम्ही प्रसाद जेवणार आहोत. सो तिथे गेल्यावर त्यांच्या काय कशा पद्धतीने नैवेद्य आईला घेऊन जातात हे तुम्हाला कळेलच. त्यासाठी मी लवकर निघणार आहे. त्यांना विचारलं टायमिंग काय आहे, कारण कोणाकोणाला माहिती नाही आहे, ते मला तुम्हाला या व्हिडिओद्वारे दाखवायचं आहे, असं आहे. तर आता आम्ही निघतोय, माझ्यासोबत कंटिन्यू राहा. बघा गाईज, ह्या योगाला शुगर आहे तरी योग्या काजू कतरी खाते, काय लाज वाटते. आताची पाचवी आहे. <laughs> खोटा. हो बाबू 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 योग्या बाबू. हा चला, कधी निघायचं? टाइम झालाय. टाइम बघा किती झालाय. 5 वाजले, 5:11. चल धैर्य.
टाकू.
सगळे आलसावले. चलो.
हा नेताना ना.
गाईज, आम्ही वडापाव खातोय, भूक लागली.
नाही ना, बरोबर.
तर गाईज, आम्ही आता आलेलो आहोत. सकाळी आम्ही इथे पार्किंग केलेली होती. तर पार्किंग तुम्हाला दाखवते, फार मोठी असते प्रचंड प्रमाणात, कारण एवढे लोक येतात ना आंगणेवाडीच्या यात्रेला. आमच्याकडे सगळ्यांनी आम्ही मास्क घेतले, तुम्हाला दाखवतो, कारण डेंजर डेंजर म्हणजे डेंजर प्रमाणात धूळ असते इथे. असं आहे. तर आता असंच जत्रेमध्ये फिरू, काय काय आहे इथे, नवीन आयटम भेटेल काय ते तुम्हाला दाखवू आणि त्यानंतर आम्ही जेवायला जाणार आहोत. सो चला. हे बघा.
काम देते भाई. मान, पाठ, टाच, गुडघे, कंबर, पाठीचा मणका, मानेचा मणका.
सगळे जाम धुळ आहे इथे, त्यामुळे आम्ही मास्क घेतले.
गतवर्षी मुंबईकरांचा भरभरून प्रतिसाद मिळालेले कोळंबी लोणचे, शिरवाळे,
ए, ससा बस ससा.
आणि महिला आर्थिक विकास महामंडळ म्हणजे मावी यांच्या सहकार्याने महिला बचत गटांच्या उत्पादित मालाचे
हे इकडची स्पेशालिटी आहे.
त्यावेळी सांगितले लहान मुलांचा हात सोडायचा नाही.
हा, लहान मुलांचे. तू इला काकीचा पण पकड. लहान मुलांचे हात सोडायचे नाही. गाईज, आम्ही लस्सी घेतली, लस्सी छान आहे ना?
जे मूळ इकडचे असतील ते नाही खाणार.
धैर्य, बोलायला सांग ना. काय? ए ओ. हे पप्पा आहे बाबा. हे भारी आहे ना? पण हे वाजवण्याची टेक्निक पाहिजे. धैर्य, कैसा हाथ पकड़ने का उसको बताओ ना. बाबू ना ना. योग्य, तू घे ना, आई तुला बाबू बाबू करेल.
धैर्य. हा. कोण आहे?
आमच्या स्टॉलवर आहे. तेव्हा कोणत्याही लहान मुलांना आवडतील अशी खेळणी आमच्या स्टॉलवर आहे. तेव्हा न विसरता.
ते पण तुमचंच आहे. ते पण तुमचंच आहे.
किती गेले? धैर्य, काही चाललं नाही तुला, टपल्या मारे. हा, 20 झाले जसं काय. हा,
आता लास्टला.
कचऱ्याचा डबा पण नाही येणार.
24ला काय ते
काय? चल, तुमने क्या नाम खराब किया. मी कचऱ्याचा डबा घेईन.
24ला
काय 24चा काय
टोपली होती एवढीशी.
टोपली ना, 24 तर 24 ना बाई.
आपकी चलना भाई कलाकार.
चिकण्या दिला तर झापूक झापूक वाजत राहते. लोक
डेंजर, डेंजर, डेंजर.
आम्ही डेंजरच आहोत, आम्ही डेंजरच आहोत.
कमी केलेले फक्त 60 रुपये, 60 रुपीज. जल्दी चला.
हे कितीला रे? बघू आपल्या दोघींना बसतोय का. गाईज, आम्ही आता आलो आहोत, जे आहेत आम्ही ज्यांच्याकडे जेवणार आहोत, आंगणेंचं जे घर असतं, सो तिथे तुम्हाला दाखवते.
फर्स्ट तर गाईज, माझी बहीण आली आता आणि थोड्या वेळाने तिचा नवरा येईल. आणि आता ह्या लोकांची आम्ही इथे आलो आहे, तुम्हाला दाखवलं. आता ह्या लोकांचं आता काय पूजाविधी आहे असं काय, तर ते त्यांना मी विचारते कशा पद्धतीने करतात, तर बघू.
ट्रॅम्पोलिन, आता ट्रॅम्पोलिन फिरून आलो.
तुझी बायको वाट बघते सकाळपासून, तू भेटला नाहीस, ती बघ.
काय हे सगळं काय आहे पण?
ते ना विचारू नकोस.
स्विमिंगला जा.
काका बरे आहेत ना?
तू कशी आहे?
मस्त. नाही रे. मग तुम्ही काय काय मज्जा केली?
कुठेच नाही गेलो.
नाही का? आणि गाईज, आम्ही हे काका.
आता रूमवर आले काय?
काका बरे आहेत ना?
बरं आहेत ना?
आणि यांची आम्ही सकाळी शुक्रवारी यांच्या मुलीचं हे सासर आहे.
गुरुवारी सकाळी.
3:30ला आलो इकडे.
3ला घेतलं, चालू झालं.
यांच्याकडे आम्ही आलो.
3:30ला इथे पोहोचलो.
मग तुम्ही लोक परत जत्रेत जाणार आहात का? नाही ना, दमले. गाईज, मी धैर्याचा एक व्हिडिओ टाकेन. धैर्याने एका मुलाला खूप दमवलेलं आहे <laughs> खेळवताना, जम्पिंग मध्ये उड्या मारून मारून. योग्या पण दमलाय. काय खाल्लं? हा ते ना, ते काय विचारू नकोस. आणि आतमध्ये मी गेलेली होती गाईज, जी ताट घेऊन जाणार आहे नैवेद्याचं, तर असं पद्धत आहे. तुम्हाला त्यांची मुलगी आहे जी रक्षिता, ती तुम्हाला सांगेलच, पण मी आता जे बघून आले ते तुम्हाला सांगते. आतमध्ये जी नैवेद्य घेऊन जाणार आहे ती एकदम शांतपणे बसलेली होती, नैवेद्याचं ताट बनवत. तिच्याशी म्हणजे ती कोणाशी बोलत नाही असं आहे मी जे बघितलंय, कारण व्हिडिओ काढू शकत नाही ताट भरताना. आता थोड्या वेळाने ती ताट घेऊन जाईल, मग तुम्हाला मी दाखवेन. आणि गाईज, आता ते आले आहेत ताट घेऊन.
यावेळेला ती जाऊन बोलतात ते.
बरं, अजून दादा मान सरळ नाही ठेवत त्यांनी, त्याच्यामुळे.
आणि गाईज, माझी मोठी बहीण आलेली आहे. हाय कर.
हाय.
सो ती आम्ही तर येतोच 2-3 वर्ष, पण तिचं हे पहिलंच वर्ष आहे. कसं झालं दर्शन?
मस्त. फर्स्ट टाइम एकदम खूप छान.
हा बाबा आगाऊ धैर्य. सो आता आम्ही जेवू आणि मग निघू. आणि ही हिच्या सोसायटीच्या मैत्रिणींबरोबर आली आणि आम्ही तुम्हाला माहिती आहे आम्ही आलो आहोत. तर निघताना आम्ही बाय करताना भेटू. चलो.
Bye bye.
आता नैवेद्य घेऊन आले आहेत.
मला भेटला, मला भेटला.
भेटला भेटला.
आणि गाईचा नैवेद्य आहे ते जेवणाला असं. तर गाईज, छानपैकी जेवण झालेलं आहे आणि खूप छान होता प्रसाद. आणि तुम्हाला मी बोललेली होती की या आंगणेवाडी यात्रेची काहीतरी स्पेशालिटी आणि काहीतरी खासियत आहे. आपल्याला मलाही माहिती नाही, काही मला थोडीशी माहिती आहे तर पूर्ण माहिती नाही आहे. सो आपण जे इथे आंगणे कुटुंबियामधले जे बाबा आहेत, म्हणजे रक्षिता जे सासरे आहेत, सो त्यांच्याशी आपण गप्पा गोष्टी करूया. आपल्याला मी खूप एक्सायटेड आहे की याची माहिती मलाही ऐकायची आणि तुम्हालाही मला या ब्लॉगद्वारे, या व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे. सो आपण आता त्यांच्याशी बोलूया आणि प्रसादाविषयी आणि भराडी आईची काही जी काही महिमा असेल आणि जे काही आपल्याला मला माझ्याकडे जे प्रश्न असतील ते मी त्यांच्याशी बोलेन. मग ते काय बोलते ते बघूया. तर चला आता आपण त्या बाबांशी बोलून घेऊया. बाबा नमस्कार.
नमस्कार.
हा, तर आपल्याला मला आपल्या आई भराडी देवीविषयी थोडीशी माहिती सांगा आणि आपलं किती वर्षापासून ही आपण जे जेवण सगळ्यांना आपण हे करतो, देतो, तर किती वर्षापासून आपली परंपरा चालू आहे?
हे जवळजवळ 1500 वर्षापासून चालू आहे.
1500 वर्षापासून.
1.5.
ओके. आणि मग आपल्या घरात हा नैवेद्य जातो, तर मग त्या नैवेद्याविषयी म्हणजे तुम्ही थोडीशी माहिती द्याल का सगळ्यांना?
हो, बरोबर.
मग कशा प्रकारे नेतात आणि किती वेळ येण्यात आणि जाण्यात जातो?
हा नैवेद्य म्हणजे पहिला वड्याचा असतो.
हा,
वड्यामध्ये भोपळ्याचे वडे असतात आणि 3-4 प्रकारच्या भाज्या असतात.
अच्छा, हा,
पण मेन म्हणजे वडा असतो आणि भोपळ्याचा वडा, त्यामध्ये गूळ वगैरे घालून ते वडे बनवतात.
जेवण करते वेळी बोलायचं नसते.
अच्छा.
हां, ते देवीचं जेवण म्हणजे बोलायचं नसते. आणि 4-5 म्हणजे बाकीचं तुम्हाला माहिती आहे, गोड पदार्थ असतात, लोणचं पापड वगैरे सर्व हे असतात.
बरोबर.
आणि एक खासियत आहे की जेवायला इथे येतात तर आम्ही कोणाला विचारलं ना तो कुठून आलास, कशा कुठून आलास, काय आला, हे विचारायचं नसते.
ओ. हां.
आलेल्या माणसाला पंक्तीवरती बसवायचं आणि जेवण जेवण द्यायचं, म्हणजे प्रसाद द्यायचा.
अच्छा, म्हणजे कोणीही कुठूनही आलं तरीही आपण त्यांना प्रसाद देऊ शकतो.
हो, देऊ शकतो.
अच्छा अच्छा. आणि असं बंधन काहीच नाही की येऊ नका किंवा काही नाही, असं असं Welcome ना.
नाही नाही नाही, welcome.
अच्छा, आणि मग आपल्याकडे सकाळी जो आरती होते म्हणजे त्याची प्रोसिजर सांगाल का? म्हणजे कसं दर्शनासाठी आपण जाऊ शकतो, काही माहिती?
दर्शनासाठी आमच्याकडे काय माहिती आहे, 9 रांगा असतात.
अच्छा.
हां, सकाळी आरती वगैरे होत नाही, म्हणजे जे <coughs> भट असतात ते भटीन म्हणजे ते देवीची ओटी भरते.
हम्म.
हां, आणि आमचं ते गाऱ्हाणं असतं, देवीला घालतो, आणखी आम्ही सुरुवात करतात ओटी भरायला.
अच्छा. आणि मग संध्याकाळचं हे नैवेद्य डोक्यावर घेऊन जाऊ उपवास करतात.
हां, सुवासिनीच्या डोक्यावरती घेऊन जातात. हा, उपवास करतात आणि ते सुवासिनी, पण त्यामध्ये फक्त अंगणीच असलं पाहिजे.
हा, अच्छा, हे महत्व, हे वैशिष्ट्य आहे.
हां, महत्त्वाचं काय वैशिष्ट्य, सुवासिनी पाहिजे आणि अंगणे पाहिजे. आणि ते आणतात आणि ते देवीला दाखवतात, तिथे तो देवीला सर्व हे करतात आणि 50% देवीजवळ ठेवतात आणि 50% आपल्याला देतात आणि आपण आणून तो आपल्या भातामध्ये आणि अन्नामध्ये मिक्स करायचं.
मिक्स करायचं आणि तो प्रसाद म्हणून सगळ्यांना.
सरळ वाटायचं.
अच्छा, अजून काय तुम्हाला काय वाटतं बडी आईबद्दल? थोडंसं काहीतरी अजून छानसं सांगा.
नाही, आमच्या बड्या <coughs> मातेबद्दल सांगायचं असेल की जी बाहेरची मंडळी असतात त्यांना ती देवी चांगली पावते
हा हा.
आणि तिथं तुम्ही नवस तुम्ही कुठूनही बोला.
अच्छा.
हां, असं नाही की इथे येऊन बोललं पाहिजे, पण नवस करते वेळी असं नाही की मी तुम्हाला पैसे देईन हे देईन. फक्त आईची इच्छा असते की एक सदिच्छा भेट द्या, म्हणजे ती आज द्यायची, पण बाकी काय नाही. आणि नवस तुम्ही कुठेही बोला, असं हरकत नाही.
Thank.
आणि तुमचा नवस झालेला आणि मी प्रत्यक्षात पाहिलेला आहे.
अच्छा, हा, बरोबर बरोबर. तुम्हाला हे माहितीये म्हणून प्रत्येक जणांना नवसाबद्दल.
आता एक आता म्हणजे मी आता ते टेबलावरती असतो, एका बाईने नवस केला, माझ्या नवऱ्याला कामधंदा नाही वगैरे, इंटरव्ह्यू दिलेला आहे.
अच्छा.
ते इथून मालवणला गेले मुंबईला जाण्यासाठी.
हा.
तिथे तिला कॉल आला तिच्या नवऱ्याला, उद्यापासून तू जॉईन हो. ती पुन्हा रिटर्न आली.
ओ, मस्त. बघा, म्हणजे ही तिची महिमा अपरंपार आहे.
नाही, आणि ते मी बघतो. आणि एक हे नवस आहे ना, आता एक त्याशी मीरा रोड कॅथलिक बाई आली होती, तिच्या मुलीचं लग्न होत नव्हतं, तर तिला कोणीतरी सांगितलं की असं असं नवस कर, आणि तिला मुलीचं लग्न 6 महिन्यात झालं.
आणि अच्छा. हो,
ती मीरा रोड इथे आली होती.
वाव.
दादर मार्केटचे एक मोठे फुलवाले आहेत गेल्या वर्षी. मोठे फुल म्हणजे होलसेलर आहेत. त्यांचे तीन नवस काहीतरी होते. एक मुलीचं असं लग्न होत नव्हतं. ते आमच्या मुलाची मैत्रीण होती ती. मग तिने ते ह्या देवाच्या कामासाठी इथे आले होते. मग त्याने मला काय प्रसिद्ध आहे तर तुमच्यासारखं विचारलं. मला नवस काय असेल तर काय तर विचार. मग त्यांनी नवस केला, तीन नवस केले. काय त्यांचा प्रॉब्लेम होता, एक मुलीचं लग्न होतं. आणि योगायोगाने 10व्या महिन्यात लग्न झालं.
झालं. अरे वा, मस्त, भारी.
मग इतकं
छान माहिती सांगितली बाबा आणि खूप खूप धन्यवाद.
Thank you.
मला ही माहिती कळली आणि ज्यांना आपल्या व्हिडिओद्वारे माहिती नव्हती आंगणेवाडी भरडी आईविषयी जी खासियत आहे ती तुम्ही आज पोचवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद बाबा. Thank you. तर गाईज, छानशी माहिती आपल्याला बाबांनी दिलेली आहे. सो आजचा आंगणेवाडी स्पेशलचा ब्लॉग हा तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.